नमस्कार मित्रांनो, मी क्लिनिकल सायकोलॉजिस्ट धीरज मोरे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे व्यसन बंद करण्याचे 5 उपाय. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो मी क्लिअर करतो की व्यसन सुटत नसतं, तर व्यसन बंद होत असतं. तर आपला प्रॉब्लेम काय आहे? आपलं व्यसन सुटत नाही. आपलं व्यसन एकदा सुरू केलं, सुरू झालं की ते सुरूच होतं. त्यामुळं आपला प्रॉब्लेम हा आहे की बंद असलेलं बंदच राहू देणं, बंद असलेलं चालू न होऊ देणं, ह्याच्यासाठी काही उपाय आहेत आपल्याकडं. तर <clears throat> सगळ्यात पहिल्यांदा आणि सगळ्यात महत्वाचा उपाय ते म्हणजे उपाशी राहायचं नाही. तुम्ही व्यसन करत असाल तर घराबाहेर पडताना तुम्ही पोटभर नाश्ता करणं खूप गरजेचं आहे, पोटभर जेवण करणं तुम्ही गरजेचं आहे. आता हे फक्त सकाळीच पोटभर जेवण करून बाहेर पडलं तर ते कुठे ना कुठे दुपारपर्यंत टिकणार आहे. पण सतत काही ना काहीतरी खाणं, सतत काहीतरी काही ना काहीतरी खात खात राहणं, जर आपलं पोट गच्च राहिलं, जर आपलं पोट भरलेलं राहिलं तर आपल्याला पुन्हा व्यसन करण्याची इच्छा होणार नाही. जरी आपण व्यसन केलं तर ते बॅक मारल. त्यामुळं आपलं पोट काहीही केल्या रिकामं ठेवायचं नाही, सतत काही ना काहीतरी खात राहायचं. मग सतत काही ना काहीतरी खाण्यासाठी तुम्ही चॉकलेट खाऊ शकता, चॉकलेट खिशात ठेवू शकता, तुम्ही खडी साखर खिशात ठेवू शकता, तुम्ही काही ना काहीतरी पदार्थ स्वतः बरोबर ठेवू शकता. फुटाणे असतील, वाटाणे असतील किंवा काही जे बाकीच्या गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही तुमच्यापाशी ठेवलात आणि दिवसभर काही ना काहीतरी खात राहिलात तर खऱ्या अर्थानं तुम्ही त्या व्यसनाला डील करू शकता. दुसरी गोष्ट आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, खरंच आपली मनापासून इच्छा असेल व्यसन सोडण्याची तर ज्या लोकांबरोबर आपण व्यसन करतोय त्या लोकांपासून आपण लांब राहणं खूप गरजेचं आहे. हा, कामापुरते संबंध ठेवणं गरजेचे आहेत, पण त्यांच्यापासनं सावध राहणं, त्यांच्यापासनं लांब राहणं खूप गरजेचं आहे. कारण काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण व्यसनाच्या फ्लो मध्ये असतो त्यावेळेस आपले मित्र पण व्यसनीच होत जातात आणि बिगर व्यसनी मित्र आपले राहतच नाहीत. म्हणून अशा मित्रांपासून सावध राहायला पाहिजे की जेणेकरून ज्या मित्रांपासून आपल्याला धोका आहे, आपण पुन्हा व्यसनाकडे वळू शकतो, आपला कॉन्फिडन्स आपल्याला नडू शकतो मित्रांनो. कारण त्यांच्यामध्ये जर आपण राहिलो तर ते आपल्याला फोर्स करतील, ते आपल्याला पट्टीत घेतील, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला करतील आणि व्यसन कसं गरजेचं आहे आणि कसं तू थोडं थोडं व्यसन करू शकतो, या सगळ्या गोष्टी ते पटवू शकतात, शक्यता असतात व्यसनाकडे जाण्याच्या. त्यामुळे शक्यतो तुम्ही व्यसनी मित्र करू नका. हा दुसरा आणि सगळ्यात महत्वाचा उपाय. तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा उपाय तो म्हणजे आपल्या जबाबदारी आठवणं. तुम्हाला तलप होणार आहे का? होणार आहे. तुम्हाला तलप होणार आहे, तुम्हाला इच्छा होणार आहे, पण ती इच्छा झाल्यानंतर तुम्ही तुमच्या जबाबदारी आठवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या कामाच्या जबाबदारी असतील, तुमच्या कुटुंबाच्या जबाबदारी असतील, त्याचबरोबर तुमच्या वैयक्तिक जबाबदारी असतील किंवा बाकीच्या काही जबाबदारी असतील की तुमची मुलं, त्यांचं संगोपन करणं असेल, त्यांच्या शिक्षणाचा खर्च असेल किंवा तुमचा धंदा असेल, तुमचा जॉब असेल, ह्या जबाबदाऱ्या तुम्ही आठवणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. जर ह्या तुम्ही जबाबदाऱ्या व्यवस्थित पद्धतीनं आठवल्या आणि त्यावेळेस जर तुम्हाला ती जी जाणीव झाली तर पुन्हा तुमचं काही काळापुरतं, त्या टायमिंग पुरतं तर तुमचं व्यसन कमीत कमी टळू शकतं. म्हणून जबाबदारी आठवणं, जबाबदारीची जाणीव होणं त्यावेळेस ही तिसरं आणि सगळ्यात महत्वाचा उपाय तुम्ही करू शकता. चौथा आणि सगळ्यात महत्वाचा उपाय म्हणजे थकेपर्यंत काम न करणं. आपण काय करतो, एवढं काम करतो, एवढं काम करतो की आपण शेवट थकून जातो. आणि जर आपण थकून गेलो आणि आपल्याला मानसिक थकवा आला, आपल्याला शारीरिक थकवा आला, तर आपलं अंग दुखायला लागतं, आपलं डोकं दुखायला लागतं, आपलं मन एकदम लोड येतो मनावर किंवा बर्डन येतं मनावर. मग त्यावेळेस आपल्याला वाटतं की कुठेतरी थोडंसं व्यसन करावं. थोडंसं व्यसन केलं की हळूच आपलं थोडं रिलॅक्स होऊ आपण, थोडं स्ट्रेस कमी होईल असं आपल्याला वाटायला लागतं. म्हणून थकेपर्यंत काम करायचं नाही, हे चौथं आणि सगळ्यात महत्वाचं पथ्य. मित्रांनो, पाचवं आणि सगळ्यात महत्वाचा उपाय, तो खूप महत्वाचा उपाय आहे, ते म्हणजे राग येऊ द्यायचा नाही. आपल्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली, आपल्या मनासारखी एखादी गोष्ट घडली नाही, आपल्याला लगेच राग येतो. जर हा टोकाचा राग कुठं ना कुठे आपल्या तिकडे घेऊन जाऊ शकतो. एखादा व्यक्ती आपल्या मनासारखं वागला नाही, त्यानं आपल्या मनासारखं ऐकलं नाही आणि आपल्या विपरीत परिस्थिती एखादी आली, त्यामध्ये आपल्याला जर एक्स्ट्रीम लेवलचा राग आला तर त्या रागाच्या भरात आपण काहीतरी निर्णय घेतो, रागाच्या भरात आपण व्यसनाकडे वळू शकतो. त्यामुळे मित्रांनो, त्या रागाच्या भरामध्ये आपल्याला स्वतःला शांत ठेवणं हे खूप गरजेचं आहे. रागाच्या भरामध्ये आपण पुन्हा व्यसनाकडे वळू शकतो. म्हणून हे व्यसन सोडण्याचे किंवा व्यसन बंद करण्याचे 5 पथ्य आहेत, 5 उपाय आहेत असं समजा मित्रांनो. हे 5 उपाय जर तुम्ही योग्य पद्धतीने वापरले तर तुमचं व्यसन बंद राहू शकतं. ओके, तर तुम्हाला हा video कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये मला कळवा आणि आपल्यासारख्या व्यसनी मित्रांना हा video नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांना पण मदत होईल ह्या गोष्टीतनं बाहेर पडण्याची, बंद करण्याची. धन्यवाद.